नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आज एका नवीन जाहिरातीबद्दल बघणार आहोत. राष्ट्रीय आरोग्य अभियान कोल्हापूर या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर पदभरती निघालेली आहेत. काही महत्त्वाची पदं आहेत, चांगले वेतन ज्याला आपण मानधन म्हणूया, अत्यंत चांगले असलेली पदं आणि वेगवेगळ्या लेव्हलची पदं आहेत, त्या संदर्भातली ही भरती आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान ज्याला आपण नॅशनल हेल्थ मिशन असं म्हणतो, आरोग्य विभाग कोल्हापूर यांच्या अंतर्गत या ठिकाणी ही कंत्राटी पदं भरली जात आहेत. मग ही पदं कोणती आणि कशा पद्धतीने भरली जाणार ते आपल्याला बघायचं आहे. बघा, कार्यक्रम जो आहे SNCU याच्या अंतर्गत वैद्यकीय अधिकारी एक पद या ठिकाणी भरले जाणार आहे, जे उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज या ठिकाणी असणार आहे आणि इथे मानधन जे आहे ते 60,000 रुपये हे असणार आहे उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लजसाठी. पुढे NRC या कार्यक्रमाअंतर्गत वैद्यकीय अधिकारी पद एक पद उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लजमध्ये, इथे सुद्धा 60,000 रुपये एवढं मानधन एकत्रित भेटणार आहे. पुढे NRC अंतर्गतच भूलतज्ञाची 5 पदं आहेत. बघा, 5 पदं या ठिकाणी जर बघितलं, 5 पदं कुठे कुठे आहे? सेवा रुग्णालय कोल्हापूर, ग्रामीण रुग्णालय मलकापूर, ग्रामीण रुग्णालय गारगोटी, ग्रामीण रुग्णालय राधानगरी आणि ग्रामीण रुग्णालय नेसरी. आणि एकत्रित मानधन जर बघितलं या ठिकाणी प्रतिमहा जवळपास 75,000 रुपये एवढं मानधन या ठिकाणी भेटणार आहे. पुढे IPHS या कार्यक्रमाअंतर्गत जर तुम्ही बघितलं तर हे भूलतज्ञ हे पदसुद्धा आहे. आणि पुढे भिषक चे 3 पदं या ठिकाणी आहे. त्यामधलं एक गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालय, दुसरं वसाहत रुग्णालय गांधीनगर आणि तिसरं ग्रामीण रुग्णालय कागल. इथे सुद्धा 75,000 रुपये एवढे एकत्रित मानधन असणार आहे. त्यानंतर स्त्रीरोगतज्ञ 4 पदं आहेत. ही 4 पदं मलकापूर, कागल, गारगोटी आणि राधानगरी, 75,000 रुपये एवढं मानधन. पुढे बालरोगतज्ञ आहे, ग्रामीण रुग्णालय गारगोटी, ग्रामीण रुग्णालय राधानगरी, 75,000 रुपये एवढं मानधन या ठिकाणी बालरोग तज्ज्ञ या पदासाठी आणि 2 पदं ही असणार आहे. पुढे बघा, महत्त्वाचं या ठिकाणी पद आहे राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रमांतर्गत केस रजिस्ट्री असिस्टंट नावाचं पद आहे. एक पद सेवा रुग्णालय कोल्हापूर या ठिकाणी भरले जाणार आणि इथे एकत्रित मानधन 18,000 रुपये एवढं असणार आहे. किती? 18,000 रुपये. त्यानंतर IPHS, आता याची पात्रता वगैरे काय आहे तुम्हाला मी खाली वेबसाईट देतोय, त्यावर जाऊन तुम्हाला ते सगळे डिटेल्स बघता येईल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये ती माहिती मी देईल किंवा या ठिकाणी जी वेबसाईट आहे www.zpkolhapur.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही याच्या आणखी डिटेल्स बघू शकतात. ओके, क्षकिरण तंत्रज्ञ 3 पदं, हातकणंगले, दत्तवाड आणि गगनबावडा, 17,000 रुपये एवढं मानधन या ठिकाणी आहे.
बघा, वरील नमूद पदांकरिता इच्छुक उमेदवारांनी भरावायचा विहित नमुन्यातील जो अर्ज आहे तो ZP Kolhapur या वेबसाईटवर प्रसिद्ध आहे, करण्यात आलेला आहे. आणि हा अर्ज कधीपासून कधीपर्यंत या ठिकाणी विहित नमुनासुद्धा दिलेला आहे. त्याच्यामध्ये 2 मार्च ते 9 मार्च 2021 या कालावधीमध्ये तुम्हाला पाठवायचा आहे. 9 मार्चच्या 5:30 वाजेपर्यंत तुमचा अर्ज पोहोचला पाहिजे. कुठे तो पत्ता या ठिकाणी सांगतोय, ग्रामीण रुग्णालय नियंत्रण कक्ष CPR Kolhapur या ठिकाणी हा अर्ज स्वीकारला जाईल. आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही सविस्तर, म्हणजे तुम्हाला या जाहिरातीबद्दल आणखी सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपलं जे zpkolhapur.gov.in ही वेबसाईट आहे तिच्यावर जा, त्या ठिकाणी ही जाहिरात आणखी सविस्तर स्वरूपात त्या ठिकाणी तुम्हाला बघता येईल. आणि याच्या संदर्भात आणखी जे काही अपडेट्स असतील, इतर काही बदल असतील, पदभरतीबाबतच्या सूचना असतील, त्या सगळ्या तुम्हाला या ठिकाणी नोटीस बोर्डवर आणि या संकेतस्थळावर कळविण्यात येतील. चला, नक्कीच जे विद्यार्थी मित्र या ठिकाणी क्वालिफाय आहेत त्यांनी यासाठी फॉर्म भरा आणि आपला या ठिकाणचा जो दावा आहे तो पक्का करा किंवा आपली पोस्ट पक्की करा. ही जी PDF आहे, ही PDF आपलं जे STI RCP application आहे, ज्यावर तुम्हाला आपण सातत्याने अपडेट देत असतो, त्या ठिकाणी भेटेल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय ॲप्लिकेशनची, तिथे जा, ही PDF असेल किंवा याच्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला भेटत राहतील. इथे आपण थांबूया. धन्यवाद.